पाकिस्तान पुन्हा रडले, इंडियाच्या विजयाला गालबोट. पाकिस्तान कधी सुधारणार काय माहिती. मित्रांनो, रडक्या पाकिस्तानला भारत जिंकला की काय होतं काय माहिती. भारत जिंकला की पाकिस्तान मध्ये नुसता जाळ धूर संकटच निघतो. पाकिस्तानच्या आजी माजी सर्व खेळाडूंच्या तर पोटातच दुखायला लागतं. मित्रांनो, चॅम्पियन्स ट्रॉफीची फायनल आपण सर्वांनी पाहिलीच असेल. साखळी सामन्यापासून इंडियाने वर्चस्व ठेवत फायनलला सुद्धा न्यूझीलंडला पाणी पाजलं आणि चॅम्पियन्स ट्रॉफीवर इंडियाचं नाव कोरलं. सगळीकडे इंडियाचं कौतुक झालं, पण पाकिस्तानच्या नाकाला आपला विजय झोंबला. पण हे झोंबणं आत्ताच नाही बरं का, आपल्याला नवीन सुद्धा नाही. आणि उगाचच गालबोट लावायचा प्रयत्न केला. खरं तर या वेगळ्या चॅम्पियन्स ट्रॉफीचे आयोजन पाकिस्ताननेच केले होते. सुरुवातीपासून पाकिस्ताननेच इंडियाने पाकिस्तानमध्ये खेळावं म्हणून कांगारावळा केला, परंतु इंडिया पाकिस्तानमध्ये खेळणार नव्हती. पण तरीही इतर देश खेळतात, परंतु केवळ इंडिया खेळत नाही, आम्ही इंडियाचे लाड पुरवणार नाही असा हट्ट पाकिस्तानने केला होता. परंतु इंडिया पाकिस्तानमध्ये खेळणार नाही हे इंडियाच्या व्यवस्थापनाने पाकिस्तानला सांगितले आणि शेवटी होय नाही करता पाकिस्तान आयोजक असून इंडिया पाकिस्तानमध्ये न खेळता सर्व सामने दुबईमध्ये खेळला. सामने सुरू व्हायच्या आधी सुद्धा पाकिस्तानचे रडगाणे सुरूच होते. जर्सीवर टीमचे नाव असणार होते, परंतु इंडियाचे व्यवस्थापन यांनी नकार दिला. मग काय, पाकिस्तान आधीच लालबुंद झाला होता. त्या जर्सीवर पाकिस्तानचे नाव न टाकण्याच्या इंडियाच्या निर्णयामुळे पाकिस्तानचं नाक पुन्हा एकदा कापलं गेलं. त्यानंतर इंडिया आणि पाकिस्तान यांच्यातला सामना कोण जिंकणार हे सर्व जगाला माहित होतं, परंतु पाकिस्तानची मस्ती काही कमी होत नव्हती. पाकिस्तान आणि त्यांचा मीडिया या सर्वांनी पाकिस्तानच कसं वरचढ आहे अशा बातम्या पेरल्या. इंडियाला कमी लेखत उलट सुलट वक्तव्य केली, पण त्याचा काही घंटा उपयोग झाला नाही. इंडिया आणि पाकिस्तान सामन्यात इंडियाने पाकिस्तानला लोळावले. पाकिस्तानला केवळ हरवलेच नाही तर चॅम्पियन्स ट्रॉफी मधून पाकिस्तानला इंडियाने बाहेर फेकूनच दिले की पाकिस्तानमध्ये पुन्हा धूर निघाला. पुन्हा पाकिस्तानमध्ये अनेक टीव्ही फुटले आणि बघता बघता इंडियाने फायनल गाठली. आणि पाकिस्तान आयोजक असून सुद्धा पाकिस्तानमध्ये फायनल होणार नव्हती, कारण जर इंडिया हारली तरच फायनल पाकिस्तानमध्ये होणार होती. पण सर्व इंडियाला माहित होते हे शक्यच नाही आणि झाले तसेच. इंडियाने सेमीफायनल जिंकली आणि दुबईला फायनल झाली. फायनल मॅच मध्ये इंडियाने मॅच जिंकली. मग काय, सगळ्यांचा नुसता जल्लोष, गोंधळ आणि फटाक्यांची नुसती आतिषबाजी हो. अहो, एक दोन फटाके तर पाकिस्तानवर जाऊन पडले असतील, कारण पाकिस्तानमधून नुसता धुरन धुरन जाळच निघत होता. अहो, विराट आणि रोहित यांनी स्टंपने खेळलेला दांडिया पाकिस्तानच्या डोळ्यात इतका खुपला, खुपला तर खुपला, पण पाकिस्तानने गप राहायचं कशाला, उगाच नुसती बडबड करायची. चॅम्पियन्स ट्रॉफी इंडियाला देण्यासाठी स्टेजवरती अहो एकही पाकिस्तान क्रिकेट बोर्डचा अधिकारी, सदस्य, अध्यक्ष कुणीच नव्हतं. पाकिस्तान आयोजक होता तरी आमच्या एकाही सदस्याला स्टेज दिले नाही म्हणून शोएब अख्तरने बडबड केली आणि इंडियाच्या विजयाला गालबोट लावायचा प्रयत्न केला. पाकिस्तान मीडियाने सुद्धा हा मुद्दा लावून धरला पण त्यांच्याकडे कोणीच लक्ष दिलं नाही, कारण याआधी 2020 वर्ल्ड कप मध्ये इंडिया जिंकले होते आणि सूर्यकुमारचा कॅचचा चुकीचा रिप्ले दाखवून दाखवून पाकिस्तान मीडियाने इंडियाने चिटिंग कशी केली असं रडगाणं सुरू आणि त्यांच्या या कृतीमुळे पाकिस्तानचे सर्व जगासमोर हसू झालं होतं. असो, इंडियाने चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकून आपण किंग असल्याचं सिद्ध केलंय आणि पाकिस्तान सतत त्यांच्या कृतीतून स्वतःच हसू करून घेत असल्याचं दिसून येत आहे. मित्रांनो, तुम्ही हा विजय एन्जॉय करा, आम्ही सुद्धा एन्जॉय करतो. पाकिस्तानला काय जळायचंय तेवढं जळू द्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा इनसाइड स्टोरी. आणि जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.